नमस्कार मित्रांनो, तर आज मी तुम्हाला सांगणार आहे घोडा आणि गाढवाची गोष्ट. एका गावात पत्तू नावाचा स्वार्थी घोडा व सत्तू नावाचा मेहनती गाढव राहत होते. एके दिवशी शेतकऱ्याने त्यांना बाजारात न्यायचे ठरवले. गाढव, ज्याचं नाव सत्तू आहे, त्याच्या पाठीवर शेतकऱ्याने खूप भार ठेवला, तर पत्तू अर्थात घोडा त्यावर तो हलका भार वाहून घेऊन जात होता. हे पाहून सत्तूने सुचवले, मित्रा, तू माझा थोडासा भार का घेत नाहीस? हे मला खूप जड वाटत आहे आणि तू खूप बलवान आहेस. पत्तूने उत्तर दिले, जड असो किंवा हलके, मला काही फरक पडत नाही. ओझे वाहून नेणे हे तुझे काम आहे. तुला दिलेले वजन तू सांभाळले पाहिजे. मला या गोष्टींची पर्वा नाही. तुझ्या पाठीवरच्या भाराने मला त्रास देऊ नकोस. ह्या शब्दांनी सत्तू निराश झाला आणि प्रवास सुरू राहिला. थोड्या वेळाने वजनाने सत्तूवर परिणाम झाला. त्याचे पाय थकले होते आणि त्याच्या चेहऱ्यावर थकवा जाणवत होता. ह्याची साक्ष देत शेतकऱ्याने हस्तक्षेप केला. त्याने सत्तूच्या पाठीवरचे पूर्ण भार काढून ते पत्तूवर ठेवले. काही वेळापर्यंत दोन्ही प्राणी आरामात चालत राहिले. जेव्हा ते बाजारात पोचले तेव्हा पत्तूने सत्तूकडे पाहिले आणि म्हटले, मला कदाचित वजन जाणवले नसेल, परंतु मला कळले आहे की इतरांना मदत करणे महत्त्वाचे आहे. जर मी तुझा थोडासा भार आधीच घेतला असता तर एकत्र आपण ओझे दोघांमध्ये वाटून घेऊ शकलो असतो. आता इथून पुढे गरजूंना मदतीचा हात देण्याचे लक्षात ठेवूया. तर मुलांनो, आपण या गोष्टीतून काय शिकलो की गरजेच्या वेळी एकमेकांना मदत केल्याने भार तर हलका होतोच, पण मैत्रीचे बंधनही मजबूत होते. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर जरूर लाईक करा, शेअर करा आणि या चॅनलला सबस्क्राईब करा.